आता बातमी आंतरराष्ट्रीय विश्वातनं आहे. चीननं ऊर्जा क्षेत्रामध्ये अनोखा विक्रम केलेला आहे. चीनच्या कृत्रिम सूर्यानं 1000 सेकंदामध्ये 10 कोटी अंशांपर्यंत तापमान गाठलंय. चीनचा हा प्रयोग केवळ चीनपुरताच मर्यादित न राहता संपूर्ण जगासाठी कसा नेमका फायदेशीर ठरू शकतो या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट पाहूयात.
चीनच्या कृत्रिम सूर्यानं एक मोठा विक्रम केलाय. चीनच्या कृत्रिम सूर्याचे 1000 सेकंदात तापमान 10 कोटी अंशांपर्यंत पोहोचलंय. त्यामुळे भविष्यात स्वच्छ ऊर्जा मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. चीनमध्ये 2006 पासूनच कृत्रिम सूर्यावर काम सुरू आहे. Experimental advance super conducting tokamak fusion energy रिॲक्टरला चीनचा कृत्रिम सूर्य म्हणतात.
तर 1000 सेकंडसाठी प्लाझ्मा स्टेट ऑफ मॅटर हा म्हणजे ही ऊर्जा बनवून ती टिकवता आली आणि सस्टेन करता आली आणि तापमान 1000 कोटी टेम्परेचरपर्यंत नेऊन जसा सूर्याचा प्रकाश आणि हीट आणि एनर्जी ऊर्जा जशी बनते तसा हा प्रयोग आहे.
चीन गेल्या काही वर्षांपासून कृत्रिम सूर्याचा प्रयोग करतोय. भविष्यात स्वच्छ ऊर्जा मिळवणं हा त्याचा उद्देश आहे. चीन निर्मित experimental advance super conducting tokamak fusion energy रिॲक्टरने म्हणजेच चीनच्या कृत्रिम सूर्यानं आपला प्लाझ्मा 1000 सेकंद टिकवून ठेवला आणि त्याचं तापमान 10 कोटी अंशांपर्यंत पोहोचलं. 2023मध्ये या सूर्यानं आपला प्लाझ्मा 403 सेकंद टिकवून ठेवला होता. म्हणजेच पूर्वीचा विक्रम आता मोडीत निघालाय. ईस्ट हे यंत्र न्यूक्लिअर फ्युजनची शक्ती वापरण्याचा प्रयत्न करतो. यंत्राचा सेटअप सूर्याच्या आतील प्रत्यक्ष अणुविक्रियांची नक्कल करतो आणि म्हणूनच त्याला कृत्रिम सूर्य म्हणतात. त्यात इंधन म्हणून हायड्रोजन, ड्युटेरियम यासारख्या वायूंचा वापर केला जातो. हा प्रयोग शास्त्रज्ञांना अमर्याद स्वच्छ ऊर्जेपर्यंत नेऊ शकतो. या ऊर्जेचा भविष्यात व्यावसायिक वापर होऊ शकतो असं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. मात्र या प्रयोगाला अद्याप मोठी उंची गाठता आलेली नाही. जिथे न्यूक्लिअर फ्युजन आपली ऊर्जा दीर्घकाळ टिकवून ठेवते अशा स्थितीपर्यंत पोहोचण्याचं आव्हान शास्त्रज्ञांसमोर आहे. चीनच्या या अणुभट्टीनं आतापर्यंत शेकडो चाचण्या केल्या आहेत. त्यामुळे चीनने आता फ्युजन रिसर्च फॅसिलिटी उभारायला सुरुवात केली आहे. अणुसंलयन या ऊर्जेचा स्वच्छ स्रोत असल्याचं शास्त्रज्ञ मानतात. त्यामुळे आपल्या सूर्यालाही ऊर्जा मिळते. या उलट अणुऊर्जा प्रकल्प अणुकेंद्रकांना एकत्र करून ऊर्जा निर्माण करतात.
ही एक क्रांतीच खरं तर आहे, कारण सगळ्या जगाला याचा फायदा होणार आहे आणि त्यांच्या शास्त्रज्ञांनी रिसर्च अँड डेव्हलपमेंट आणि ही टेक्नॉलॉजी विकसित केल्यानंतर पूर्ण जगाला सूर्यप्रकाश किंवा अशी ऊर्जा मिळू शकते आणि ती पण कमी कॉस्टमध्ये आणि क्लीन एनर्जी. त्यामुळे हे अगदी फ्युचरिस्टिक ही मिशन आहे आणि याचा फायदा येणाऱ्या काळात होणार आहे जगाला.
मात्र अद्याप या सूर्यानं खऱ्या सूर्याला टक्कर देणे इतपत उंची गाठलेली नाही, कारण आपल्यापासून 15 कोटी किलोमीटर अंतरावर सूर्य असूनही आपल्याला त्याच्या तापमानाची झळ बसते. सूर्याजवळ जाणारी कोणतीही वस्तू भस्म होईल इतकी सूर्याची ताकद आहे. सूर्याच्या वायुमंडळाचं तापमान 10 लाख डिग्री सेल्सिअसपर्यंत जाऊ शकतं. त्यामुळे कृत्रिम सूर्याची क्षमता अद्याप मर्यादितच आहे. मात्र चिनी शास्त्रज्ञ ज्या ऊर्जेवर काम करत आहेत त्यातून हरितगृह वायू तयार होत नाही, त्याच्यापासून कोणताही धोका नाही. अशा ऊर्जेचा वापर मानवी वापरासाठी करता आला तर जगातील सर्व देशांना याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे चीनच्या या सूर्याच्या प्रयोगाकडे साऱ्या जगाचं लक्ष असेल. आता तापमान आणखी पुढे टिकवून ठेवणं हे लक्ष असेल. त्यामुळे हा प्रयोग आणखी कोणती उंची गाठतो हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.